सुप्रभात. बातम्याच्या सुरुवातीला बातमी आहे ती अत्याधुनिक सुविधा असलेल्या तेजस ट्रेनबाबत. तेजस ट्रेन ही काल मध्यरात्री साडेबाराच्या दरम्यान गोव्याच्या करमाळी स्टेशनवर पोहोचली. काल सुरेश प्रभूंनी तेजस ट्रेनला हिरवा कंदील दाखवल्यानंतर साडेचार वाजता तेजस ट्रेन सी एस टीहून निघाली. त्यानंतर अवघ्या आठ तासात तेजस ट्रेन करमाळीला पोहोचली आहे. जस्टिन बीबरच्या झालेल्या कार्यक्रमात आयोजकांनी नियमांचं उल्लंघन केल्याचं स्पेशल एंटरटेनमेंट ब्रांचचं म्हणणं आहे. आयोजकांनी जवळपास चौतीस हजार प्रेक्षकांची परवानगी घेतली होती, मात्र प्रत्यक्षात सात हजार दोनशे बहात्तर प्रेक्षक जास्त आल्याचं स्पेशल एंटरटेनमेंट ब्रांचनी सांगितलंय. त्यामुळे आता आयोजकांना ब्याण्णव लाख अधिक आणि दोन कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. राज्यभरात अजूनही स्वाईन फ्लूची साथ सुरू आहे. मुंबईतील एका तीस वर्षीय गर्भवती महिलेचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालाय. हा मुंबईतील स्वाईन फ्लूमुळे झालेला तिसरा बळी आहे. राज्यभरात आतापर्यंत एक हजार अठ्ठावन्न रुग्णांची स्वाईन फ्लू बाधित रुग्ण म्हणून नोंद झाली आहे. त्यामध्ये दोनशे दहा जणांचा मृत्यू झालाय. मुंबई मेट्रो प्रशासनाने आपल्या प्रस्तावित मेट्रो प्रकल्पासाठी आता वृक्षतोड करायला सुरुवात केली आहे. मेट्रो प्रकल्प तीन म्हणजे सिप्स ते कुलाबा दरम्यान जवळपास पाच हजार झाडांची आता कत्तल केली जाणार आहे. याबाबत येथील रहिवाशांनी उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, मात्र गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळली आहे. त्यामुळे आता वृक्षतोडीला सुरुवात झाली आहे.
यानंतर मुंबई पुण्यातल्या इतर महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात सविस्तर. कल्याणमध्ये सुरू असलेला नथुराम गोडसेच्या स्मारकाचा वाद अजून चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कल्याणजवळच्या सापडे गावामध्ये हिंदू महासभेच्या प्रमोद जोशी यांनी नथुराम गोडसेचं स्मारक उभारण्याची घोषणा केली. शुक्रवारी या स्मारकाचं भूमिपूजनही करण्यात आलं. कल्याणचे आमदार संजय दत्त यांनी याबाबत विधिमंडळात प्रश्न उपस्थित करत हे काम थांबवण्याची मागणी केली आहे. याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी हे काम थांबवण्याचं आश्वासन दिलंय. दारूबंदीवरून पुणे भाजपमध्ये दोन गट पडलेले आहेत, कारण पालकमंत्री गिरीश बापट यांनी पुणे शहरातून जाणारे राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग हे अवर्गीकृत करावेत अशी भूमिका घेतली आहे, ज्यामुळे दारूची दुकानं पूर्ववत सुरू राहणार आहेत. तर पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी मात्र दारूबंदी कायम राहावी यासाठी रस्ते अवर्गीकृत करू नये असं पत्र सामाजिक बांधकाम खात्याला लिहिलंय. या वादात पुणे भाजपमधील इतर आमदारांनी मात्र गप्प राहणंच पसंत केलंय. मुंबई विमानतळावर एंट्री फीच्या नावे सुरू असणारी लूट कायम राहणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण याबाबत जीव्हीके विरोधात कोणताही गुन्हा दाखल करू शकत नाही असं उत्तर मुंबई पोलिसांनी दिलंय. मनसेनं याबाबत जीव्हीके वरती गुन्हा दाखल होण्याची मागणी केली होती. मुंबई विमानतळात फक्त तुमच्या वाहनानं प्रवेश जरी केला तरी त्याच्याकडून दीडशे रुपये एंट्री फी म्हणून घेतली जाते, मात्र गाडी पार्क न करता दीडशे रुपये कशासाठी द्यायचे याचं उत्तर कुणाकडेच नाही आहे.
मुंबईतून मागच्या बारा वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीला पाकिस्तानमध्ये अटक केली गेल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. शेख नबी असं या व्यक्तीचं नाव असून तो मूळ मुंबईतल्या जोगेश्वरी या भागात राहतो. पाकिस्तानमधल्या इस्लामाबादेमध्ये नबी शेखला अटक करण्यात आलेली होती. नबी शेखकडे काही महत्त्वाच्या कागदपत्रांची पूर्तता नसल्यानं त्याला अटक झाली असावी असा अंदाज बांधला जातोय. त्यामुळे मुंबईत राहणारे शेखचे कुटुंबीय सध्या चिंतेत आहे. पुण्यात वाहतूक पोलिसांच्या कारवाईत तब्बल एकशे ब्याऐंशी किलोंचा गांजा पकडण्यात आलाय. शनिवारी रात्री औंध गावाजवळून भरधाव वेगात जाणाऱ्या एका चारचाकीनं वाहतुकीचे नियम मोडले. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करत गाडीची तपासणी केली असता त्यात चक्क चौदा लाखांचा एकशे ब्याऐंशी किलो गांजा सापडला. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी राजेंद्र उत्तम रोकडे या आरोपीला अटक केली आहे. त्र्याण्णव खाकी पाकिटांमध्ये भरलेल्या या गांजाची दहा पोती पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. मीरा भाईंदर महापालिका हद्दीत आता मालिका अथवा सिनेमांच्या चित्रीकरणाला कडक नियमावली आखण्यात आली आहे. नेहमीच्या चित्रीकरणावरून लोकांच्या तक्रारी येऊ लागल्यानं महापालिकेनं हा ठराव मांडलाय. मीरा भाईंदर शहरात स्टुडिओची संख्या जास्त असल्यानं प्रामुख्यानं इथं अनेक मालिकांचं चित्रीकरण केलं जातं. मात्र उद्यानं, रस्ते, महापालिकेच्या वेगवेगळ्या वास्तू यामध्ये होणाऱ्या नेहमीच्या चित्रीकरणांमुळे लोकांना मात्र समस्यांना तोंड द्यावं लागत होतं. आता निर्मात्यांना रस्त्यावरच्या चित्रीकरणासाठी आरटीओची परवानगी घ्यावी लागणार आहे. पिंपरी चिंचवडमधील बोपखेलवासियांनी पुन्हा एकदा रस्त्यासाठी एल्गार पुकारलाय. एकवीस मे दोन हजार पंधरा रोजी झालेल्या हिंसक आंदोलनाला दोन वर्ष पूर्ण झाली तरी बोपखेलवासियांना कायमस्वरूपी रस्ता मिळालेला नाहीये. अनेक बैठका झाल्या मात्र त्यात काहीच निर्णय न निघाल्यानं गावकऱ्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र उगारलंय. सुरक्षेच्या कारणास्तव दोन हजार पंधरा मध्ये लष्करानं बोपखेल दापोडी हा मार्ग बंद केला. त्यासाठी हिंसक आंदोलन झाल्यानंतर मुळा नदीवरती तरंगता पूल उभारण्यात आला. मात्र पावसाळ्यात या पुलाला धोका निर्माण होऊ शकतो असं कारण देत गेल्या गेल्या वर्षी हाही पूल हटवण्यात आला. पिंपरी चिंचवडमध्ये लग्नातील वऱ्हाडींना आईस्क्रीममधून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर येतोय. रहाटणीमधल्या थोपटे लॉन्समध्ये रविवारी रात्री ही घटना घडली आहे. संध्याकाळी आईस्क्रीम खाल्ल्यानंतर लहान मुलांना उलट्या होऊ लागल्या. काही वेळातच मोठ्यांनाही उलट्यांचा त्रास झाल्यानं सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एकूण छप्पन्न जणांना विषबाधा झाली असून औंध जिल्हा रुग्णालय तसंच वायसीएम रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. वाकड पोलिसांनी केटरर्सच्या मालकासह आईस्क्रीम पार्लरवाल्यालाही ताब्यात घेतलंय. भारत विकास ग्रुप अर्थात बीव्हीजीच्या रौप्य महोत्सव वर्षानिमित्त पुण्यात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्यासह दिग्गजांनी हजेरी लावली. हनुमंत गायकवाड यांनी स्थापन केलेल्या बीव्हीजी कंपनीचं नाव सध्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. सुमारे पाचशे कोटींच्या या कंपनीची उलाढाल आहे.
डोंबिवलीत पुन्हा सत्ताधारी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गांधीगिरी करून कचऱ्याचं आंदोलन केलं. डोंबिवली पूर्वेकडील एका प्रभागात अनेक दिवसांपासून कचरा उचलला जात नसल्याचा आरोप होत होता. त्या पार्श्वभूमीवरती शिवसैनिकांनी फ प्रभागाचे मुख्य आरोग्य अधिकारी वसंत देगलूरकर यांना कचरा भेट दिला. मात्र कचरा उचलला जात नसल्याचा दावा देगलूरकर यांनी फेटाळून लावलाय. या आरोपांनंतर देगलूरकर यांना संबंधित प्रभागाची पाहणी सुद्धा त्यांनी केली आहे. ठाण्यात भाजपचे नगरसेवक सत्ताधारी शिवसेना आणि पालिका प्रशासनाविरोधात आज उपोषणाला बसणार आहेत. शनिवारी महापालिकेची सर्वसाधारण सभा वादळी ठरली होती, ज्या सत्ताधारी शिवसेनेनं बोलूच न दिल्याचा आरोप भाजपचा आहे. ठाण्यात सध्या फेरीवाल्यांवरती झालेल्या कारवाईचा विषय चांगलाच चर्चेत आहे. मात्र ज्या फेरीवाल्यांमुळे ठाणेकरांना त्रास होतो त्यांच्यावरती कारवाई झालीच नाही असा दावा भाजपच्या नगरसेवकांचा आहे. नेरळ ते माथेरान दरम्यान धावणाऱ्या मिनी ट्रेनची चाचणी यशस्वीपणे पार पडली आहे. त्यामुळे लवकरच मिनी ट्रेन पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी मे महिन्यात दोन वेळा मिनी ट्रेन रुळावरती घसरली होती. तेव्हापासून आजपर्यंत मिनी ट्रेन बंद करण्यात आली होती. काही महिन्यांपासून रेल्वे रुळाच्या डागडुजीचं कामही सुरू होतं. त्यानंतर पहिल्यांदाच नेरळ ते माथेरान दरम्यानच्या पूर्ण टप्प्यात मिनी ट्रेनची चाचणी घेण्यात आली. उल्हासनगरमध्ये एकाच्या मृत्यूचा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकरणी काही जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. उल्हासनगरमधील शमी खान या महिलेची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. बावीस दिवसांच्या उपचारानंतर काल शमी खानचा मृत्यू झालाय. मोबाईल न दिल्याच्या कारणावरून आठ मेला शमी खान आणि तिच्या पतीमध्ये भांडण झालं होतं. कल्याण आणि बदलापूर रस्त्यावरील ब्लूबेरी लॉजमध्ये काम करणाऱ्या शमीला तिच्या पतीनं लॉजच्या लिफ्टमध्ये पट पेटवून देत पळ काढला होता. या प्रकरणी पती संतोष कुमारवरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.